दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संत कबीरनगर येथील वनविहार कॉलनी परिसरात भीषण परिस्थिती निर्माण झाली. अचानक आलेल्या बिबट्याने चार ते पाच नागरिकांवर हल्ला करून त्यांना गंभीररित्या जखमी केले. परिसरात प्रचंड दहशत पसरली आणि नागरिकांनी घराबाहेर पडणेच थांबवले. या घटनेची माहिती मिळताच police आणि वन विभागाची पथके तातडीने घटनास्थळी दाखल झाली. संपूर्ण परिसराला वेढा घालून सघन शोध मोहीम सुरू करण्यात आली. जवळपास काही तास सुरू असलेल्या या रेस्क्यू ऑपरेशन नंतर अखेर वन विभागाच्या पथकाला बिबट्याला सुरक्षितपणे जेरबंद करण्यात यश मिळाले. मनुष्यहानी टाळावी यासाठी बचाव कार्य अत्यंत काळजीपूर्वक आणि नियोजनबद्ध रीतीने पार पाडण्यात आले. या घटनेनंतर राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनीही घटनास्थळी धाव घेत रेस्क्यू ऑपरेशनमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे प्रशासन आणखी वेगाने आणि समन्वयाने काम करू शकले, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. बिबट्या पकडल्याची बातमी समोर येताच परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. घटनास्थळी मोठी गर्दी जमा झाल्याने पोलिसांनी सावध राहण्याचे आवाहन केले होते. अनावश्यक जमाव टाळण्याच्या सूचना देखील केल्या होत्या. वन विभागाकडून पुढील तपास आणि आवश्यक ती कार्यवाही सुरू होती. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.